जिल्हा परिषद निवडणुकीत भाजपचा डंका. 12 पैकी 8 झेडपीत भाजपचं वर्चस्व. शिवसेना 2 तर राष्ट्रवादीकडे 2 जिल्हा परिषदा. एकाही जिल्हा परिषदेमध्ये मविआला सत्ता नाही. पंचायत समितीमध्येही भाजपच नंबर 1चा पक्ष. भाजपचे 400 पेक्षा जास्त उमेदवार विजयी. भाजप हा शहर, निमशहर आणि ग्रामीण भागात नंबर 1चा पक्ष. विरोधी पक्ष फक्त माध्यमात दिसतो, जनतेमध्ये नाही. झेडपी आणि पंचायत समितीमधील विजयानंतर मुख्यमंत्री फडणवीसांचा निशाणा. सिंधुदुर्गमध्ये झेडपी आणि पंचायत समितीमध्ये राणे ब्रँडची हवा. झेडपीच्या 50 पैकी 41 जागांवर महायुती विजयी, तर पंचायत समितीच्या 100 पैकी 87 जागांवरही महायुतीचा विजय. रत्नागिरी जिल्हा परिषदेत शिवसेनेची एक हाती सत्ता. 56 पैकी 40 जागा जिंकत जिल्ह्यात यश. रत्नागिरीत भाजप 4, ठाकरेंची सेना 6, राष्ट्रवादी 5 तर मनसेला 1 जागा. सोलापुरात राष्ट्रवादीचे उमेश पाटील आणि त्यांचे बंधू संतोष पाटील यांचा पराभव. भाजपच्या राजन पाटील यांनी पुन्हा थोपटले दंड. मोहोळ तालुक्यात भाजपला दणदणीत यश. सोलापूरच्या माळशिरसमध्ये आमदार राम सातपुतेंच्या पत्नी संस्कृती सातपुते भाजपकडून विजयी. उत्तम जानकरांचे पुत्र जीवन जानकर यांचा पराभव. खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनाही मोठा धक्का. संभाजीनगरमध्ये शिंदे सेनेला मागे टाकत भाजप नंबर 1. संभाजीनगरमध्ये युती तोडल्याचा शिवसेनेला पश्चाताप होत असेल, संजय केनेकरांनी शिवसेनेला डिवचलं. सुनबाईंच्या विजयानंतर शहाजीबापू पाटलांना अश्रू अनावर. सांगोला पंचायत समितीवर शहाजीबापू पाटील यांच्या सुनबाई राणी पाटील विजयी. सुनबाईंच्या विजयानंतर आमदार सदाभाऊ खोत यांचा जल्लोष. मोहिनी खोत बागणी जिल्हा परिषद गटातून विजयी. पुण्याच्या शिरूर तालुक्यातील कारेगावच्या माजी सरपंच निर्मला नवलेंना पराभवाचा धक्का. भाजपच्या मनीषा पाचंगेंनी सारली धूळ. सोशल मीडियावर प्रचंड क्रेज असणाऱ्या निर्मला नवले या राष्ट्रवादीच्या उमेदवार. सुनेच्या विजयानंतर राष्ट्रवादीच्या देवराम लांडेंचा थेट लंगोटमध्ये जल्लोष. पुण्याच्या जुन्नरमध्ये देवराम लांडेंच्या सून मोनाली लांडे विजयी.
पनवेलमध्ये विजयानंतर भाजप कार्यकर्त्यांचा उन्माद. पनवेल मतदान केंद्राबाहेर पोलीस आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये मोठा राडा. भाजप कार्यकर्त्यांना पकडली पोलिसांची कॉलर. श्वसनाचा त्रास असल्यानं शरद पवारांवर रुबी रुग्णालयात उपचार सुरू. पवारांची प्रकृती सध्या स्थिर असल्याची डॉक्टरांची माहिती. तर रुग्णालयात गर्दी करू नका, रोहित पवारांचं कार्यकर्त्यांना आवाहन. सावरकरांनी ब्रिटिशांची मदत केली होती, त्यांना भारतरत्न द्यावा असं मानत नाही, प्रकाश आंबेडकर यांची प्रतिक्रिया. तर उद्या नथुराम गोडसेलाही भारतरत्न द्या म्हणतील, असदुद्दीन ओवेसींची टीका. त्रिभाषा धोरणासंदर्भात नरेंद्र जाधव समितीकडून राज्य सरकारला अहवाल सादर. इयत्ता पहिलीपासून हिंदी भाषा शिकवली जावी की नको याबाबत अहवाल तयार. लवकरच अहवाल मंत्रिमंडळासमोर ठेवला जाणार. उद्यापासून 12वीच्या परीक्षेला सुरुवात. 12वी परीक्षांसाठी कॉपीमुक्त अभियान. ड्रोन आणि सीसीटीव्हीद्वारे परीक्षा केंद्रांवर असणार करडी नजर. वंदे भारत एक्सप्रेसमध्ये कुडाळ स्थानकाजवळ तांत्रिक बिघाड. अप आणि डाऊन मार्गांवरील रेल्वेची वाहतूक विस्कळीत. गाड्या सुमारे 4 ते 5 तास उशिरानं. मुंबईतील विलेपार्ले पूर्वमध्ये सुविधा पर्ल इमारतीच्या वरच्या मजल्याला आग. आगीत व्यावसायिक जितू सत्रा यांच्या वहिनीचा मृत्यू. जितू सत्रा यांच्या मुलाचं उद्या होतं लग्न. सिंधुदुर्गच्या आंगणेवाडीत भराडी देवीच्या यात्रोत्सवाला आजपासून सुरुवात. नवसाला पावणारी देवी म्हणून ख्याती. भराडी देवीच्या दर्शनासाठी महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटकातून लाखो भाविक दाखल.